जगातील 70 देशांमध्ये पंप आणि डिझेल इंजिनची निर्यात करणाऱ्या भारतीय कंपनीचं नाव माहीत आहे तुम्हाला? फक्त भारतातच नाही तर जगभरातील 70 देशांमध्ये आपल्या उद्योग आणि ऑफिसेस असलेल्या एका मराठी परिवाराची ओळख आज आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी Shweta Chimote, Shweta Chimote's Book Rack ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत स्वातंत्र्यपूर्व काळापासून महाराष्ट्रातच नाही तर जगभरात आपल्या विविध उद्योगांनी अग्रेसर असलेल्या किर्लोस्कर ब्रदर्स ह्या कंपनीबद्दल. आज आपण बघणार आहोत कथा उद्योजकांच्या महाराष्ट्राचे Udyogmaharshi Kirloskar ह्या पुस्तकातून किर्लोस्कर परिवाराची आपण ओळख करून घेणार आहोत. लेखक आहेत दिलीप बर्वे आणि प्रकाशक आहेत दिलीप राज प्रकाशन. 1890-91 ह्या वर्षी कृष्णंभट कोनकर हे किर्लोसी ह्या गावाला स्थायिक झाले आणि लोक त्यांना किर्लोस्कर म्हणून ओळखू लागले. पुढे किर्लोस्करांच्या काही पुढच्या पिढ्या ह्या किर्लोसी हे मालवण तालुक्यातील गाव सोडून कर्नाटकातील धारवाड येथे स्थायिक झाल्या आणि तेथेच जन्म झाला लक्ष्मणराव किर्लोस्करांचा. वर्ष होतं 1869. लक्ष्मणराव शाळेत फारसे रमले नाही. 16व्या वर्षीच त्यांनी शिक्षण सोडून मुंबई गाठली आणि ते मधल्या भावाकडे राहू लागले. तिथे ते मेकॅनिकल ड्राफ्ट्समन म्हणून एके ठिकाणी नोकरी करू लागले. मात्र तो काळ होता पारतंत्र्याचा आणि तेव्हा गोऱ्या अधिकाऱ्यांमुळे त्यांना कामामध्ये बढती काही मिळाली नाही आणि त्यामुळेच त्यांनी ती नोकरी सोडून 1888 साली पुन्हा धारवाडला ते परतले. तेथे त्यांचे मोठे बंधू रामचंद्र हे सायकल दुरुस्ती आणि विक्रीचा व्यवसाय करीत होते. त्यांनीही त्या व्यवसायामध्ये लक्ष घातलं. मात्र त्यांना इतर नवीन काही करून पाहण्याची इच्छा होती आणि म्हणूनच त्यांनी लोखंडी नांगर बनवण्याचा कारखाना सुरू केला. सुरुवातीला हा लोखंडी नांगर कसा वापरावा हे शेतकऱ्यांना कळत नव्हते आणि त्यासाठीच गावोगाव फिरून लक्ष्मणरावांनी त्याचे प्रात्यक्षिक त्यांना दाखवले. शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा कळू लागला. मात्र ब्रिटिश राजवटीमध्ये लक्ष्मणरावांना हा आपला कारखाना बेळगावात पुढे सुरू ठेवणे कठीण झाले आणि म्हणूनच औंधच्या बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांच्या सल्ल्यानुसार ते औंधमध्ये स्थायिक झाले.
बाळासाहेबांनी किर्लोस्कर ब्रदर्सना फक्त जागाच दिली नाही, तर उद्योग उभारणीसाठी त्यांना कर्जही दिले आणि इथे स्थापना झाली ती किर्लोस्कर ब्रदर्स यांच्या किर्लोस्करवाडीची. किर्लोस्करवाडीत आता नवीन भट्ट्या, पॅटर्न शॉप आणि वेल्डिंग शॉप सुरू झाले. उद्योगात नाविन्याची आस असलेल्या लक्ष्मणरावांना आता इलेक्ट्रिकल मोटार बनवण्याचे वेध लागले आणि त्यासाठी त्यांनी आपला पुतण्या माधव ह्याला अमेरिकेत इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेण्यासाठी पाठवले. माधवदादासोबत शंतनू म्हणजेच लक्ष्मणरावांचा मुलगाही अमेरिकेत गेला. भारतात असताना भाषा विषयात गती नसल्यामुळे शंतनू हे मॅट्रिकच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झाले. मात्र आपल्या पित्याप्रमाणेच त्यांनाही यंत्रांची आवड असल्यामुळे ते मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी घेऊनच भारतात परतले. मात्र ह्या दरम्यान सर्व जगच पहिल्या महायुद्धाच्या झळांनी होरपळून निघत होतं. पहिल्या महायुद्धापूर्वी किर्लोस्करवाडीमध्ये लोखंडी नांगर, कडबा कापणी यंत्र तसेच इतर कृषी उत्पादनं तयार होत होती. पण ह्या मंदीचा शेतकऱ्यांनाही फटका बसला आणि तेही अवजारे खरेदी करू शकले नाही. लक्ष्मणरावांना आता कारखाना बंद करणे आणि कामगारांना घरी बसवणे हे काही पटले नाही. त्यांनी आता लोखंडी फर्निचर बनवायला सुरुवात केली. त्यासाठी त्यांनी कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांकडे पडीक असलेल्या तोफा मागितल्या. छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा ह्या उद्यमी आणि धडपड्या माणसाला त्या पडीक असलेल्या तोफा विनामूल्य दिल्या. युद्ध परिस्थितीमध्ये दगडी कोळसा मिळणे कठीण होऊन बसले. अशा वेळेस लक्ष्मणरावांनी किर्लोस्करवाडीजवळचे जंगलच विकत घेतले आणि तेथून लाकडी कोळसा मिळवला. स्वातंत्र्यपूर्व काळात सर्वच वस्तू ह्या विदेशातून आयात केल्या जात, पण ह्या युद्ध परिस्थितीमध्ये त्या मिळणेही कठीण होऊन बसले. अशा वेळेस लक्ष्मणरावांनी आपल्या कल्पक बुद्धीने त्याच्यावर देशी पर्याय शोधून काढले. पहिल्या महायुद्धानंतर परिस्थिती जरा सावरू लागली. अशा वेळेस लक्ष्मणरावांनी वेगवेगळी यंत्रे आणि पाण्यासाठीच्या पंपाची निर्मिती सुरू केली. 1925 साली पुण्यामध्ये शेतकी कॉलेजात भरलेल्या प्रदर्शनात किर्लोस्करांच्या ह्या पंपाला गोल्ड मेडलसुद्धा मिळाले. पुढे अमेरिकेतून मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतलेल्या शंतनुरावांनी वजनास हलक्या आणि नवीन पद्धतीच्या यंत्रांची निर्मिती सुरू केली.
किर्लोस्करवाडीत विविध यंत्रांची निर्मिती होत होती. फक्त महाराष्ट्रच नाही तर मध्य प्रदेश, मद्रास, कर्नाटक ह्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या यंत्रांना मागणी होती. म्हैसूरच्या महाराजांनी तर किर्लोस्करांना कर्नाटकामध्ये उद्योग उभारणीचेही आवाहन केले आणि त्यासाठी हरिहर गावाजवळ म्हैसूर किर्लोस्कर ह्या कंपनीची स्थापना झाली आणि तेथे लेथ मशीनची निर्मिती केल्या जाऊ लागली. दुसऱ्या महायुद्धामध्ये सुद्धा ब्रिटिश लष्कराने किर्लोस्करांकडे युद्धात कामी येणाऱ्या यंत्रांची मागणी केली. मात्र ज्या वस्तूंचा युद्धानंतरही उपयोग होईल अशीच वस्तू आम्ही बनवू असे शंतनुराव किर्लोस्करांनी ब्रिटिश अधिकाऱ्याला निक्षून सांगितले आणि त्यामुळेच त्यांना 25,000 पाण्याच्या पंपांची ऑर्डर ही ब्रिटिश लष्कराकडून मिळाली. ह्या सर्व गोष्टींचे डिझायनिंग आणि निर्मिती ही किर्लोस्करवाडीतच होते हे पाहून ब्रिटिश अधिकाऱ्यांना आश्चर्यच वाटले. दुसऱ्या महायुद्धानंतर शंतनुराव किर्लोस्करांनी पुण्याजवळील खडकी येथे डिझेल इंजिनचा तर बँगलोर येथे इलेक्ट्रिक मोटारींचा कारखाना सुरू केला. कोएल ही आता आशियातील सर्वात मोठी पंप बनवणारी कंपनी आहे. सन 1888मध्ये सायकल दुरुस्तीपासून सुरू झालेला हा उद्यमतेचा प्रवास आता जगभर विस्तारला आहे. लक्ष्मणराव किर्लोस्कर आणि त्यांचे मोठे बंधू रामचंद्र ह्यांनी लावलेले हे रोप शंतनुराव यांनी आपल्या कारकिर्दीत मोठे केले आणि हा उद्यमतेचा वसा त्यांनी आता आपल्या पुढील पिढीला सोपवलेला आहे. MITमधून ग्रॅज्युएट झालेले पहिले भारतीय म्हणून शंतनुराव किर्लोस्करांचे नाव घ्यावे लागेल. किर्लोस्करांनी भारतीय उद्योग जगतामध्ये दिलेल्या भरीव योगदानाबद्दल शंतनुराव किर्लोस्कर ह्यांना 1965मध्ये पद्मभूषण ह्या पुरस्काराने सन्मानित केले. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या उद्योग जगतामध्ये मोलाचे योगदान देणाऱ्या किर्लोस्कर ब्रदर्सची ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, वाचनप्रेमी मित्रांसोबत त्याला शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात एका नवीन पुस्तकासह, नवीन माहितीसह. तोपर्यंत वाचत राहूया, वाचन संस्कार रुजवत राहूया. धन्यवाद.